प्रेक्षक नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आपण आहोत आता पारनेर तालुक्यामध्ये. ह्या पारनेर तालुक्यामध्ये लोकसभेची हवा कोणाची? या तालुक्याचे आमदार निलेशजी लंके शरद पवारांच्या सोबत गेलेत. त्यांनी आता हातामध्ये तुतारी घेतलेली आहे आणि या ठिकाणी महायुतीची उमेदवारी या विभागाचे खासदार सुजय विखे यांच्याबद्दलच्या लोकांच्या काय भावना आहेत आणि आमदार निलेश लंके शरद पवारांच्या पुन्हा सोबत गेल्यानंतरच्या काय लोकांच्या भावना आहेत आपण समजून घेऊया. ताई नमस्कार. ताई, काय नाव आपलं? तुमचं नाव काय?
मनीषा गवळी.
कुठलं गाव?
कर्जुले हरियाणा.
आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत माहीत नाही. सुजय विखे आहेत.
सुजय विखे.
हां, त्यांचं कधी नाव ऐकून आहे?
हो, ऐकलंय.
मग खासदारांनी आपल्याकडे काही कामं वगैरे केलीत का?
खासदारांनी
माहीत नाही.
नाही, मी लक्ष देत नाही.
पण आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
तालुक्याचे निलेश लंके.
मग आता निलेश लंके शरद पवारांच्या पक्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाऊन आमदार झाले. काका पुतणे फुटले, म्हणजे शरद पवार अजित पवार फुटले, नंतर ते अजित पवारांकडे गेले. आता पुन्हा लोकसभेसाठी ते शरद पवारांकडे आले. सुजय विखे आणि निलेश लंके असा लोकसभेला सामना झाला, कोण निवडून येईल?
आता काय मी नाही सांगू शकत.
मावशींना बोलता येत नाही. आपल्यासोबत एक दुकानदार आहेत, ते काय बोलतील माहीत नाही, परंतु यांना सगळ्या लोकांची नस माहिती असते. इथं आलेलं प्रत्येक गिराईक कोण कसं, कोणाच्या मनात काय आहे हे ओळखण्याची यांची कला वायर जोडताना निश्चित असते. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
मोरे दत्तात्रय.
काय व्यवसाय करता?
माझं इलेक्ट्रिक मोबाईल शॉपीचं दुकान आहे.
आता माझा प्रश्न तुम्हाला तोच, या मतदारसंघामध्ये हवा कोणाची, निलेश लंके की सुजय विखे?
आता तसं बघितलं तर दोन्ही उमेदवार टपच आहेत. आता तसं बघितलं तर त्यांचा मतदारसंघ थोडा वेगळा येतो आणि लंके साहेबाचा वेगळा आहे, म्हणजे थोडे दोन विभाग.
त्या लंकेंचा हा जो आहे मतदारसंघ आहे हा विधानसभेचा आहे.
हा विधानसभेचा आहे. आता ते खासदारकीसाठी उमेदवार आहेत ते.
पण निलेश लंके अजित पवारांना सोडून आता पुन्हा शरद पवारांकडे गेले, हे असं बदलाबदली लोक स्वीकारतील का?
आता शेवटी आता आता हे राजकारणात हे सगळीकडे हेच चालू आहे. आता तुम्ही आता सध्या जर राजकारणात बघितलं तर कोण कोणात आहे कोण कोणात नाही हे अजून कोणालाच काही कळत नाही.
लोक असे बनवेगिरी करणाऱ्या लोकांना विश्वास ठेवतील?
आता शेवटी ते लोकांच्या लक्षात यायला पाहिजे.
लोकांमध्ये आपण पण आहे.
हं? हा बरोबर आहे. आता मी एकट्याच मन.
सुजय विखे या मतदारसंघामध्ये 5 वर्ष खासदार होते. विकासाची कामं काय केली?
आता भरपूर काम आहे त्यांची पण, तसं लंके साहेबाची पण भरपूर काम आहे.
आमदार म्हणून आहेत, खासदार म्हणून
हो. नाही, खासदार केलं ते आता पहिल्यांदा.
नाही, नाही, खासदार म्हणून यांची काय, सुजय विखेंची कामं?
भरपूर काम आहे, विकासाची काम आहे, म्हणजे त्यांच्या लेवलला, खासदारकीच्या लेवलला काम आहे.
कोणाची बारी लागेल, कोणाचा टांगा पलटी होईल?
आता हे शेवटी जनता ठरवेन आता इलेक्शनमध्ये.
आता राष्ट्रवादी काँग्रेसची फाटाफुटी झाली, शरद पवार अजित पवार एकमेकापासून दूर झाले. काकाचं बरोबर का पुतण्याचं बरोबर?
आता शेवटी आता काय होणार आहे, शेवटी जनतेचा कौल कसा राहील हे शेवटी जनताच ठरवणार आहे.
नाही, नाही, काका पुतणे फुटले, मग काकांचा निर्णय बरोबर का पुतण्यानी जो निर्णय घेतला तो निर्णय बरोबर?
आता ते जनतेच्याच लक्षात आहे ना, शेवटी रक्ताचे नाते.
तुमच्या काय लक्षात आलं?
आता शेवटी राजकारण आहे, राजकारणामध्ये कसं असतं, खुर्चीसाठी कोणी काही पण करू शकतं.
आपण पाहतोय खुर्चीसाठी काय पण करू राजकारणी मंडळी करू शकतात असं यांचं म्हणणं आहे. आपल्या सोबत इथे एक शेतकरी दादा आहेत, आपण जरा दादांशी गप्पा मारूया. दादांना काय वाटतं ते आपण समजून घेऊया. दादा नमस्कार, काय नाव,
नमस्कार. सुभाष वापारे, कर्जुले हरेश्वर.
गाव कुठलं? कर्जुले हरी. काय इकडे पिण्याच्या पाण्याची काय सोय?
पाणी आता कमी झाले आम्हाला. पाणी त्या शेतीला तर पाणीच नाही राहिलं. पाणी प्यायची आम्हाला इथं वापारेवाडी वस्ती टँकर चालू करावं लागते पाणी.
मग आता शेतामध्ये काय कुठली कुठली पिकं आहेत?
शेतामध्ये ज्वारी होती ते संपलं आता, सगळं पाणी नाही आता, वाटा नाही ते काही नाही, बाकी पाणी नसल्यामुळे बाकी काही करता नाही आलं.
पारनेर तालुक्याचे आमदार कोण आहेत?
निलेश लंके.
निलेश लंकेंचं काम कसं आहे?
त्यांचं काम जरा सध्या आहे फेमस फोकसला बरं का, नवीन कामं जी आहे ती त्यांची बरे.
आता ते विधानसभेला निवडणुकीला उभे राहिले त्यावेळेला ते शरद पवारांच्या सोबत होते, नंतर ते अजित पवारांबरोबर गेले, भाजप शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या सोबत गेले आणि आता पुन्हा लोकसभेसाठी ते शरद पवारांच्या सोबत आले.
हां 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 हो हां.
हे असं सारखं इकडं तिकडं कितपत योग्य?
ते तसं बरोबर नाही. तसं पहिले एक तर शरद पवारांबरोबरच राहावं लागत होतं पहिले होते, नंतर अजितदादा गेले, त्यांच्याकडून निधी घेतला, परत तिकडे गेले, इकडे कामं करायचे कामं राहिले आता तसं.
आता ही बनवेगिरी म्हणायचं.
हो, पण
आता मला दुसरे सांगा, या विभागाचे खासदार कोण आहेत?
सुजय विखे.
सुजय विखेंचं काम कसं आहे?
त्यांचं सुद्धा काम 50 वर्ष त्यांचाच कारभार आहे आजोबापासून. तर पार एकदा निवडून गेला ना इकडे येते नाही, पाहते नाही. अहो इकडे पाण्याचं विजाचं हे अनुदान वगैरे काही येत नाही त्यांचं. फक्त आम्हाला आहे ना
लोकसभेचा हा मतदारसंघ कुठला आहे?
नगर दक्षिण.
नगर दक्षिण.
हां,
हा, काय म्हणाल तुम्ही?
आम्हाला आहे ना ते एकदा गेलो कामं तशी येते नाही, काही करते नाही. आता चांगली मोठी कामं पाण्याची तिकडे नदीजोड प्रकल्प मांडवळ, हे पाणी मांडवळ सोडायचं. आमचा हा परिसर पाण्याची सुजलाम सुफलाम आहे. नगर कल्याण हाय रोड आहे हा, इथं हा रेल्वे बुक केला तर काही जमणार नाही. खासदार आहे किती वर्षाचे त्यांचे कारभार आहे.
हा,
इथले एक पत्रकार आहे शिवाजी शिर्के, त्यांचं काम कसं आहे?
हा, त्यांचं काम चांगलं आहे. ते सामान्य गरिबांच्या करता ते फार काही कोणाच झालं ते उभे राहतात. आणि
तर तुमचं हे जे कर्जुले गाव आहे कोणाच्या सोबत राहील, निलेश लंकेंच्या की विखेंच्या?
आता असं आहे, हे दोन गट राहतात आमच्या इथं, पण बहुतेक आता हे वरती पाहून आहे ना, मोदीकडे पाहून ते.
म्हणजे मोदींचं कामकाज पाहून सुजय विखेंना फायदा होईल,
हा, पण सुजय विखे म्हणून होणार नाही,
मोदी म्हणून फायदा होईल.
मोदी म्हणून पाहिल्यावर.
दादा नमस्कार,
मला बोलायचं जास्त माहिती.
मी विचारतो तेवढंच सांगा, या मतदारसंघामध्ये हवा कोणाची, निलेश लंके की सुजय विखे?
सुजय विखे.
सुजय विखे. सुजय विखेंचे तुम्ही एवढे फॅन का?
नाही, तसं काही नाही, फॅनचा विषय काय नाही तसं, पण ते खासदार आहे ना, त्याच्यामुळं बुवा समजा त्यांच्यामुळं काही स्कीमा वगैरे येऊ शकतो. तसं आता हे आमदार जास्त एवढे फेमस नाही ना, त्याच्यामुळं मग ते पहिल्यांदाच उभे राहून आमदार झाले, त्याच्यामुळे त्यांच्या जास्त हे नाही ना.
हॅलो, हा हा, चालेल.
कोणाची बारी लागेल, कोणाची बारी लागेल,
हे आहे पाहुणे आले,
बारीक आहे.
निवडून कोण येईल?
निवडून आता नेमकं नाही सांगू शकत कोण येतंय काय, पण तरी लंकेच वाटतं, लंके साहेबच.
फोन करतो तुला मग.
लंके विजय होतील. दादा तुम्हाला काय वाटतं, विखे विजय होतील का लंके?
नाही, विखे विखे होय,
विखे विजय होतील. हे म्हणतात विखे विजय होतील.
कारण कसं आहे मोदी म्हणून बरं का.
दक्षिण नगर लोकसभा मतदारसंघात हवा कोणाची? निलेश लंके अजित पवारांना सोडून पुन्हा शरद पवारांकडे गेले, ते लोकसभेला उभे असणार आहेत. सुजय विखे पुन्हा उमेदवार असणार आहेत. या मतदारसंघात हवा कोणाची, लोकप्रतिनिधी कोण हवा? आपण कर्जुले गावामध्ये आहोत. दादा, या मतदारसंघामध्ये हवा कोणाची, लंके की विखे?
हवा विखेचीच आहे.
बर,
विखे निवडून येऊ शकतात, त्यांच्याकडे तेवढी कुवत आहे म्हणून ते निवडून येतील. आम्ही विखेलाच मतदान करणार आहे. कामाचा माणूस आहे, म्हणजे काम करण्याची समजा, पण ती पद्धत त्यांची नंतर निराळी येते, इथं पोचत नाहीत, लोकांपर्यंत येत नाहीत आणि जनसंपर्कच नाही त्यांचा परत.
म्हणजे जनसंपर्क वाढवला पाहिजे, वाढवला पाहिजे.
हा, हे लंके बिंके काय कामाची ते, यांना जर काय पद्धतच माहीत नाही, तिथं काय कामाला आपण जातोय, निवडून लोक कशा करतात हेच नाही समजत, त्यांना निवडून उपयोगच काय?
पण पैसे राहिले असेल तर मिळायला पाहिजे. अहो, पैसे राहिले असेल तर मिळायला पाहिजे. दादा, चर्चा खरी झाली पाहिजे. जर यांचं म्हणणं खोटं असेल तर यांना आपण सोडणार नाही. पण यांचे पैसे द्यायचे राहिले का? यांचे पैसे राहिले द्यायचे, दिले पाहिजेत.
हा राहिले ते आंधळे ते म्हणतात तेवढं आहे.
बरं, का इकडे हवा कोणाची?
हवा आता विखेंचीच आहे, पण ते परत येत नाही काम झाल्यावर.
हा, अच्छा,
5 वर्ष आले पाहिजे, कामच करीत नाही आम्हाला.
परत आले पाहिजेत.
ते आम्ही पहिल्यापासून ते मोदीचीच माणसं.
मोदीचीच माणसं आहे. लोकसभेला लंकेंची काय परिस्थिती राहील?
आता लोकसभेला आता हे आमच्या तालुक्यापुरतं तिथं बरं आहे, चांगले आहे ते, पण ते
मतदारसंघामध्ये लंके की विखे?
नाही विखे सरच नाही.
विखे विजय.
तर काय ते लोक ठरवतील काय करायचं ते.
लोकांनी
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्वसामान्यांसाठी खूप चांगल्या योजना राबवल्या, परंतु शेतीमालाला बाजारभाव योग्य नाही, शेतकरी नाराजी व्यक्त करतोय. काय तुम्ही सांगाल, जरी भाजपचे कार्यकर्ते असले तरी?
नाही, शेतीमालाला बाजारभाव पाहिजे, दुधाला बाजार नाही, बरोबर.
अहो शेतकऱ्यांचं लय हाल केलं.
लय हानी होईल लोकांचं काय खायला.
शेतकऱ्यांचे हाल आहे.
5 वर्ष पाहिलेच नाही त्यांनी इकडे.
सध्या कांद्याचं दुधाचं पार डॅम केलं.
काय त्याचं दुधाचं काय.
केंद्रामध्ये सरकार कोणाचं पाहिजे,
आता काय भाऊ, आता काय आपल्या हातात आहे.
कोणाचं पाहिजे
कोणाचं येईल,
आता काय आता होईल ते आता नाही सांगता यायचं काय.
तुम्हाला काय वाटतं? म्हणजे तुम्ही भाजपचे कार्यकर्ते असून तुम्हाला विश्वास नाही,
आता काय बा लोक काय ते लोकांची लय तळमळ.
तुम्हाला कॉन्फिडन्स नाही?
कॉन्फिडन्स आहे 100% येईल, पण लोकांची आशा पाहिजे.
हे म्हणतात मी भाजपचा कार्यकर्ता, माझा विश्वास नाही.
ते घाबरायच्याच, बाकी काय नाही. त्यांना काय वाटतं, त्यांना धंद्याचा परिणाम होईल असं वाटतं, बाकी काय नाही.
कोणाला घाबरतात? धंद्यावर परिणाम आहे.
त्यांच्या मनात 100% ते, आणि आमच्यापेक्षा ते कार्यकर्ता एक नंबर, कमळ 100%, दुसरं काम करणारच नाही ते, पण थोडं वरून दाब आहे म्हणून घाबरत.
त्यांच्या मनात कमळ आहे का? हवा कोणाची?
विखेंचीच आहे,
विखेंचीच आहे, निवडून विखेच येते.
विखेची येतील 100%.
आता लंके साहेब शरद पवारांच्या सोबत जाऊन, म्हणजे त्यांनी तुमच्या इथले विद्यमान आमदारांचे सचिव म्हणून काम केलं, त्यांना टांग देऊन विधानसभेला उभे राहिले, निवडून आले, लोकशाही आहे. नंतर ते शरद पवारांसोबत राहिले काही दिवस, अजित पवार भाजपच्या मांडीला मांडी लावून बसले, लंके साहेब तिकडे गेले, तिकडनं काही निधी आणला, आता अजित पवारांना टांग दिली, पुन्हा शरद पवारांकडे आले. मतदार त्यांना थारा देतील का?
नाही देणार थारा. हे जर एक दिवसात पलटी आणतात मला यांच्या कोण विश्वास ठेवणार आहे परत?
इथून मागचा अनुभव असा आहे की लोक अशा माणसाला चान्स देत नाहीत.
विजय आवटींना दगा दिला त्यांनी.
100% दगा दिला, दगा दिला. चांगला माणूस होता, 5 वर्ष जर अजून भेटला असं तर तालुक्याचं काहीतरी झालं असं.
आवटी साहेबांनी त्यांच्या पोराला जेवढं जीव नव्हतं लावलं तेवढं निलेश लंकेला जीव लावलं होतं.
आता मग एक वेगळा प्रश्न, समजा या लोकसभेनंतर विधानसभा पुढे आहेत, ही महायुती राहील नाही राहील माहीत नाही, जर विजय आवटी आणि निलेश लंके 2024ला पुन्हा सामना झाला, आता लंके विजय होतील नाही होतील माहीत नाही, पण समजा आपण असा उलटा विचार करू की लंके साहेबांना ब्रेक लागला आणि त्यांनी पुन्हा विधानसभा लढवली, तर लंके विजय होतील का विजय आवटी?
विजय आवटी विजय होतील, लंकेला थारा नाही लोक द्यायची.
आता येत्या रात्र.
लंकेचं एकच काम झालं इथं गावात रस्त्याचं, त्या रस्त्याची अजूनही साईड पट्टी नाही भरलेली.
दादा नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार. ढगेवाडी, पळसपूर.
भरली साईड पट्टी त्या घरात.
पळसपूर. का इकडे लोकसभेला कोणाची हवा, लंके की विखे?
इकडं विखे.
विखे साहेबांची.
हां,
इथं लोक म्हणतात विखे इकडे येतच नाहीत,
आमच्याकडे येते ना.
तुमच्याकडे येत आहेत.
हां
केंद्रामध्ये पंतप्रधान कोण पाहिजे?
हां
केंद्रामध्ये पंतप्रधान कोण पाहिजे?
हां, मोदीच पाहिजे ना.
आता शेतकऱ्यांच्या शेतीमालाला बाजारभाव नाही, दुधाचे बाजारभाव पडले.
हां,
ते आता त्यांनी जो आता सध्या तर त्यांनी जो भरपूर महागाई वाढवलेली आहे, परंतु आता ते शेतकऱ्यांच्या फायद्याचं आहे म्हणून ते लोक.
केंद्रामध्ये मोदी पाहिजे की या तालुक्याचे आमदार निलेश लंके अगोदर शरद पवारांकडे गेले, नंतर अजित पवारांकडे आले, आता पुन्हा शरद पवारांकडे सत्य.
तिची बनवून आता ते राजकारण आहे ते शेवटी. आता ते काय म्हणतात ना, राजकारणामध्ये खेळायचं म्हणले होते.
ज्या विजयराव आवटींनी निलेश लंकेंना एक दिशा दिली, त्याच विजय आवटींना निलेश लंकेंनी टांग दिली आणि आमदार झाले.
त्याच्याबद्दल एवढी नाही माहिती आपल्याला सांगता नाही येणार.
काय बोलायचं नाही.
नाही.
आपण पाहतोय या कर्जुले गावामध्ये सर्वसामान्य माणसं खासदार सुजय विखे यांच्याबद्दल नक्कीच चांगले बोलतात, परंतु त्यांचा जनसंपर्क नाही ही त्यांची दुर्दैवाची बाब आहे. तुमचं घराणं मोठं आहे, कुटुंब मोठं आहे, पण गोरगरिबांचा जर आशीर्वाद घेतला तर हा आशीर्वाद नक्की कामाला येऊ शकतो. तुमचे आजोबा सहकार महर्षी होते, या सर्वसामान्यांच्या जीवावर त्यांनी प्रवरा कारखाना उभा केला, एवढं विश्व निर्माण केलं. तुमच्या वडिलांची पुण्याई खूप चांगली आहे, तुम्ही सुशिक्षित आहात. या गोरगरीब जनतेचा जर दुवा घेतला तर तुम्ही नक्की पुन्हा खासदार होऊ शकाल, परंतु निवडून आल्यावर एकदा मागं वळायची तयारी ठेवा. निलेश लंके यांच्याबद्दलही काही लोक चांगलं बोलतायत, परंतु केलेल्या विकास कामाबद्दल काही लोक नाराजी व्यक्त करतायत. जे रस्ते केले त्याच्या साईड पट्ट्या भरल्या नाही असं म्हणतायत, पण ठीक आहे, साईड पट्ट्या भरणं पुढे मागे होईल, परंतु सुरुवातीला शरद पवार, नंतर अजित पवार, पुन्हा शरद पवार आणि ज्यांच्यामुळे तुम्ही राजकारणात आलेत ते या तालुक्याचे माजी आमदार विजयराव आवटी यांना सुद्धा तुम्ही गंडा घातला, हे लोकांना आवडलेलं नाही. या मतदारसंघातील जनतेला आपली विनंती आहे, मतदारांनो कोणाच्या पाठीशी उभं राहायचं हा तुमचा प्रश्न आहे. ही लोकशाही आहे. हा लोकशाहीचा रथ पुढे नेताना कोणाच्याही दादागिरीला, धमक्यांना, आर्थिक प्रलोभनाला बळी न पडता जो उमेदवार योग्य आहे त्यालाच निवडून द्या, अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Karjule.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.